N D A आणि महायुतीचं गठबंधन म्हणजे एकच विचारधारा आणि विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जाणारे एकत्र कुटुंब असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सातत्यानं विकासाचा आणि विचारधारेचा मार्ग दाखवला आहे. त्यामुळे निवडणूक निवडणुका असोत वा विकासाची कामं, आपण एकसंघ राहूनच पुढे गेलं पाहिजे, असं शिंदे यांनी स्पष्ट केलं. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आज नवी दिल्लीतील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी भेट देऊन दिवाळी आणि नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. या भेटीत त्यांनी मोदींना शाल, पुष्पगुच्छ आणि संत तुकाराम महाराज यांची मूर्ती भेट दिली. केंद्र आणि राज्यातील विविध विषयांवर दोघांमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याचं शिंदे यांनी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत बोलताना शिंदे म्हणाले, या निवडणुका ग्रासरूट लेव्हलच्या असतात. कार्यकर्त्यांना लढायची इच्छा असते, परंतु अंतिम निर्णय हा वरिष्ठ नेतृत्वच घेत असते. निर्णय झाल्यावर सर्व कार्यकर्त्यांनी शिस्त पाळावी, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. महायुतीमधील अंतर्गत मतभेदांबाबत शिंदे यांनी सांगितलं की महायुतीमध्ये कोणतेही मतभेद होऊ नयेत, मिठाचा खडा पडू नये याची काळजी सर्वांनी घ्यावी, असं त्यांनी सांगितलं. पुण्यातील शिवसेना नेते रवींद्र धंगेकर आणि भाजपा नेते मुरलीधर मोहोळ यांच्यातील वादावर भाष्य करताना धंगेकरांना मी स्पष्ट संदेश दिलाय, आवश्यक असल्यास मी स्वतः त्यांच्याशी बोलेन, असं शिंदे म्हणाले. बिहार निवडणुकीबाबत शिंदे यांनी आत्मविश्वास व्यक्त करताना सांगितलं की एनडीए गठबंधन निश्चितच बहुमतानं विजय मिळवेल. मुंबई, ठाणे आणि एम एम आर डी A क्षेत्रातील बिहारी बांधवांसोबत बैठका सुरू असून सर्वजण कामाला लागल्याचं त्यांनी नमूद केलं. मोदी यांनी बिहारच्या विकासासाठी मोठा निधी दिल्याचंही त्यांनी सांगितलं. केंद्र आणि राज्यातील डबल इंजिन सरकारमुळे विकासाची गती वाढली आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि मोदी नेहमी महाराष्ट्रातील संतांचा उल्लेख करतात, असंही शिंदे यांनी सांगितलं. कार्तिकी एकादशीच्या पार्श्वभूमीवर संत तुकाराम महाराजांची मूर्ती भेट दिल्याचं त्यांनी सांगितलं.